आज रोजी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कांदा पिकासाठी पोषक वातावरण जे आहे त्यामध्ये खऱ्या अर्थाने टेम्परेचर, हे टेम्परेचर जे आहे शाकीय वाढीच्या अवस्थेमध्ये कांदा पिकाला गरजेचं असते मित्रांनो तेरा डिग्री सेल्सिअस ते चोवीस डिग्री सेल्सिअस. आणि त्यानंतरची जी अवस्था आहे ज्यामध्ये कांदा पोचण्यासाठी किंवा कांद्याला फुगवण, कलर, आकार, चमक, वजन मिळण्यासाठी जे टेम्परेचर लागणार आहे ते आहे मित्रांनो सोळा डिग्री सेल्सिअस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस. या दरम्यान जर आपलं टेम्परेचर असेल तर नक्कीच कांदा पिकासाठी पोषक वातावरण राहतं, त्यामुळे जास्त कष्ट करावे लागत नाही आणि लवकर आपल्या कांदा डेव्हलप होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे मित्रांनो. परंतु या वर्षीची परिस्थिती फार बिकट आहे, कारण आज आपण नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाईटचं जे टेम्परेचर आहे म्हणजेच रात्रीचं जे टेम्परेचर आहे ते सोळा डिग्री सेल्सिअस आहे आणि दिवसा जवळपास पस्तीस डिग्री सेल्सिअस पर्यंत या ठिकाणी वाढता जे कांदा पिकासाठी हानिकारक आहे.
दिसतो आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, मी काही दिवसापूर्वी एक उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्यामध्ये असं सांगितलं होतं की सरासरीपेक्षाही जास्त यावेळेस उन्हाळ कांदा पिकाची लागवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे असं म्हणता येईल की शेतकऱ्यांमध्ये खऱ्या अर्थाने स्पर्धा आहे. परंतु या ठिकाणी मी आवर्जून असं सांगू इच्छितो, शेतकऱ्यांमध्ये तर स्पर्धा आहेच, परंतु जो सध्या उन्हाळ कांदा शेतकरी आहे तो स्पर्धा करतोय निसर्गाशी, तो स्पर्धा करतोय बदलत्या वातावरणाशी. आता याचं कारण काय, तर मित्रांनो दरवर्षीच्या तुलनेत या वर्षीचं जे काही वातावरण आहे ते पूर्णपणे बदललेलं आहे मित्रांनो. कशा पद्धतीने ते लक्षात घ्या. आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो, आणि या पिरियडमध्ये खऱ्या अर्थाने जर बघितलं तर थंडी असायला पाहिजे, परंतु आजची परिस्थिती या उलट आहे. कारण जिथं टेम्परेचर कमी असायला पाहिजे तिथं टेम्परेचर वाढलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सावधानी बाळगून या ठिकाणी कमी वेळेमध्ये आपल्याला लवकरात लवकर आपला कांदा पीक कसं डेव्हलप करता येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यातल्या त्यात उन्हाळ कांदा लागवड जी आहे चालू वर्षामध्ये एक महिना उशिराने चालू झालेली आहे आणि काही शेतकरी तर आता पण लागवड करताना आपल्याला दिसत आहे. तर खरंच फार वाईट परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीवरती मात करून आपल्याला जर जिंकायचं असेल तर खरंच मी तुम्हाला काही या ठिकाणी काही टिप्स देणार आहे, ते कशा पद्धतीने आपण त्या टिप्सचा वापर करून आपल्या कांदा पिकाला डेव्हलप करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे, आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये असं सांगतो आहे की आपल्याला आपल्या कांदा पिकाला लवकरात लवकर डेव्हलप करून घेणं गरजेचं आहे आणि हे डेव्हलप करत असताना आपल्याला आपल्या पात्यांवरती काम करायचं आहे आणि पात्यांवरती जर काम केलं तरच आपल्याला प्रॉपर जे काही कांदा आहे, उत्पन्न आहे, त्या उत्पन्नामध्ये भर पडणार आहे. कारण आजची परिस्थिती बघता सध्या जे वातावरण आहे ज्या वेळेस थंडी असायला पाहिजे होती त्यावेळेस एवढं टेम्परेचर वाढतो आहे, तर पुढे चालून आपल्याला खऱ्या अर्थाने प्रॉब्लेम येणार आहे. प्रॉब्लेम म्हणजे कसे, तर मित्रांनो कांदा फुगण्यासाठी आपल्याला जो काही ऑप्टिमम टेम्परेचर लागणार आहे, म्हणजेच थोडक्यात जे आपल्याला प्रॉपर टेम्परेचर लागणार आहे ते सोळा डिग्री सेल्सिअस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस लागणार आहे, जे की सध्याच्या परिस्थितीमध्ये ते आताच नाही आहे, तर पुढे चालून म्हणजे अजून टेम्परेचर वाढणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपला कांदा प्रॉपर फुगल्या जाणार नाही, त्याची साईज बनणार नाही, गोलटीचं प्रमाण जास्त वाढेल, उत्पादनामध्ये घट होईल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नजरेसमोर ठेवून लवकरात लवकर आपला कांदा पिकाला डेव्हलप करून घेणं गरजेचं आहे. यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी दोन तीन स्प्रे सांगणार आहे मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर डेव्हलप करून घेता येईल. आणि डेव्हलप करत असताना महत्वाचं जे आहे, सगळ्यात आधी आपल्याला आपल्या कांदा पिकाच्या पातीवरती काम करायचं आहे आणि पात्यांवरती काम करत असताना या ठिकाणी आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की कांदा पिकाची जी काही पात आहे त्या पातीला कोजळी आली नाही पाहिजे, म्हणजे सेंडामर झालं नाही पाहिजे, सोबतच काळोखी टिकून राहिली पाहिजे म्हणजेच हिरवेपणा, आणि कांद्याला फुटवा जास्तीत जास्त निघाला पाहिजे, मांड तयार झाली पाहिजे आणि कांदा बनायला तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. याच्यासाठी आपल्याला काही स्प्रे घ्यायचे आहे, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे. तर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला मी जे पॅरामीटर सांगतो आहे हे डेव्हलप करून घेण्यासाठी एक बेस्ट प्रोडक्ट तुम्हाला मी शिफारस करत आहे आणि त्याचं नाव आहे सी लाईट मित्रांनो, जे की सीविड बेसच आहे, परंतु यामध्ये सायटोकायनाइन, ज्यामध्ये कायनेटिन, झिनेटिन, सोबतच auxin, I A, I B A यासारख्या काही घटकांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो, आणि सोबतच मायक्रोन्यूट्रिएंट सुद्धा याच्यामध्ये ऍड करण्यात आलेला आहे. तर असा हा युनिक फॉर्म्युला या इंडियन ॲग्रोकेम कंपनीने तयार करून मार्केटमध्ये आणलेला आहे आणि याचा जो काही रोल आहे लवकरात लवकर सशक्त व जोमदार वाढीसाठी तुम्हाला या ठिकाणी कांदा पिकामध्ये फायदा होणार आहे. सोबतच सेंडामर थांबवण्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत होणार आहे मित्रांनो. परंतु एक लक्षात घ्यायचं आहे, जे काही तुमचं सेंडामर झालेलं आहे ते तर परत जिवंत होणार नाही, परंतु नवीन पात्यांची जी संख्या येत आहे किंवा ती वाढत आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला सेंडामर होताना दिसणार नाही, कोजळी होताना दिसणार नाही आणि सोबतच काळोखी जे हिरवेपणा आहे ते सुद्धा टिकून राहण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मदत होणार आहे, मांड बनण्यासाठी मदत होणार आहे, कांदा पोसण्यासाठी मदत होणार आहे. कारण सायटोकायनाइन म्हटलं तर मुळापासून तर शेंड्यापर्यंत कुठलाही अवयव असो या अवयवावरती काम करते, त्याची जाडी, रुंदी, लांबी वाढविण्यासाठी काम करते मित्रांनो. त्यासाठी आपल्याला हा प्रोडक्ट वापरायचा आहे. यासोबतच आपल्याला झिंक मोर, ज्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट पाच टक्के हा घटक आहे, ज्यामुळे आपल्या कांदा पिकामध्ये हरितद्रव्याचं प्रमाण वाढणार आहे. जर हरितद्रव्याचं प्रमाण वाढलं त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण प्रक्रिया सुद्धा वाढते मित्रांनो आणि सोबतच स्वतःचं अन्नद्रव्य स्वतः तयार करण्यासाठी झाडाला मदत होणार आहे. आणि जर स्वतःचं अन्नद्रव्य स्वतः जर तयार करत असेल तर त्याचं स्टोरेज हे झाड आपल्या पानामध्ये करत असतो, म्हणजे या ठिकाणी पात्यांमध्ये करणार आहे. आणि पात्यांमध्ये करत असल्यामुळे तुमची जी काही काळोखी आहे ती टिकून राहील, सोबतच रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. त्यामुळे सिलाइट सोबत आपल्याला झिंक मोर घ्यायचा आहे मित्रांनो. सोबतच आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि ते पण आपल्याला झिंक बेस बुरशीनाशक घ्यायचं आहे मित्रांनो. तर यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी दोन बुरशीनाशके शिफारस करत आहे. त्यामध्ये तुम्ही कुमानियल ज्याचं प्रमाण दोन एम एल प्रति लिटर या पद्धतीने वापरू शकता. दुसरं म्हणजे अँट्राकॉल ज्याचं प्रमाण दोन ग्राम प्रति लिटर या पद्धतीने. हे तीनही मॉलिक्यूल आपल्याला घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि आपल्या कांदा पिकावरती फवारणी करायची आहे मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला जबरदस्त कमी वेळेत जास्त रिझल्ट भेटणार आहे. या व्यतिरिक्त मी जे तुम्हाला दुसरी फवारणी सांगणार आहे मित्रांनो, तर ही फवारणी घेत असताना आपल्याला होसी या नावाचा प्रोडक्ट आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते आपल्याला घ्यायचं आहे, ज्यामध्ये zero point zero zero one percentage G A आहे, सोबतच सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आहे मित्रांनो. याचं जे काही प्रमाण आहे ते सुद्धा आपल्याला दोन एम एल प्रति लिटर या पद्धतीने घ्यायचं आहे आणि यासोबत एक बुरशीनाशक एक कीटकनाशक असे दोन प्रोडक्ट आपल्याला ऍड करून आपल्या कांदा पिकावरती फवारणी करायची आहे मित्रांनो. त्यानंतर मी तुम्हाला तिसरी फवारणी जे सांगतो आहे ही पण फार महत्वाची आहे मित्रांनो. यामध्ये आपण सार्थक आणि सरप्लस हे दोन जे प्रोडक्ट आहे टाटा कंपनीचे ते आपण आपल्या कांदा पिकावरती फवारू शकता, ज्यामुळे आपल्या कांदा पिकाला खरंच या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याची जी काही कमतरता आहे ती भरून निघणार आहे, काळोखी टिकण्यासाठी मदत होणार आहे, किंवा मग जी या ठिकाणी करपा येतोय, बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव होतो आहे, ह्या प्रादुर्भावांवरती मात करण्यासाठी हे दोन प्रोडक्ट जर आपण वापरलात तर नक्कीच तुमच्या कांदा पिकामध्ये तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे मित्रांनो. ह्या तीन फवारण्या ज्या मी तुम्हाला सांगतो आहे ते काळजीपूर्वक आपल्याला आपल्या कांदा पिकावरती कमी वेळेमध्ये घ्यायचं आहे. यावेळेस काही आपलं उत्पादन खर्च वाढेल, परंतु जर आपल्याला खरंच उत्पन्न घ्यायचं असेल तर कमी वेळेत ह्या फवारण्या गेल्या पाहिजे, ज्यामुळे तुमचा कांदा पीक प्रॉपर डेव्हलप होईल. कमी वेळेमध्ये आपल्याला कांद्याची मांड, कांदा पोचण्यासाठी, कांदा फुगवणीसाठी आणि सोबतच आपलं जे काही कांदा पिकाची पात आहे ती प्रॉपर डेव्हलप होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यामुळे आपल्याला ह्या तीन फवारण्या घ्यायच्या आहेत मित्रांनो. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा पिकाची साईज म्हणजे थोडक्यात कलर, आकार, चमक, वजन, फुगवण हे करण्यासाठी कोणती फवारणी करावी लागणार आहे याबद्दल सुद्धा सविस्तर मी तुम्हाला असा एक व्हिडिओ तयार करून आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.